राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभा अध्यक्ष अजितदादा गटातील उदय गणपत जाधव यांच्या वतीने दीपावलीनिमित्त त्यांच्या प्रभागामध्ये ज्येष्ठ नागरिकांना तसेच सर्व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देत भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच या प्रसंगी प्रभागातील आलेल्या सर्व मान्यवरांना तसेच ज्येष्ठ नागरिकांना भेटवस्तू देऊन त्यांचे आशीर्वादही घेण्यात आले. त्याचप्रमाणे जशी दिवाळी पहाट होते तशीच दिवाळी संध्या हा कार्यक्रम आयोजित करून प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी भजन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करून भक्तिमय रसात वाहून गेलेल्या नागरिकांना इथे पाहण्यात आले. तर सगळ्यात महत्त्वाचं, नागरिकांनी या कार्यक्रमाचे आयोजित केल्याबद्दल आभार मानले आहेत. याबद्दल उदय जाधव यांनी आपल्या पाठी सर्व ज्येष्ठांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे आपण अनेक कार्य करत असतो आणि वर्षभर कार्य केल्यानंतर त्यांचे आशीर्वाद घेणे गरजेचं असतं. त्याकरता एकत्र जमून हा सण आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करीत असतो. Bureau report, Dombivli fast, Kalyan.
अ, नमस्कार. प्रथमतः मी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि सालाबादप्रमाणे हा आमचा एक कौटुंबिक मेळावा आहे की आम्ही एक फॅमिली म्हणून नेहमी इथं हसून करून दिवाळीचा आनंद घेतो आणि प्रत्येकाला आम्ही फुलना फुले बघले एक मिठाई तोंड गोड करायचं म्हणून आम्ही एक त्यांना एक गिफ्ट देतो आणि असंच त्यांचं आशीर्वाद आमच्या पाठीशी असतं आणि भगवंताच्या प्रार्थना करतो की असं त्यांचा प्रेम आम्हाला राहू द्या आणि येत्या दिवाळीला ह्याच्यापेक्षा आनंद अजून दिवाळी साजरी करू, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो.
आणि मी देखील वेडावाकडा तुमच्यासमोर गायन प्रेमानं गाईन आणि भक्तिभावना गाईन.
मी उदय जाधव.
गाण्याचा प्रयत्न करतो.
सालाबादप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा दिवाळीचा कार्यक्रम आम्ही खूप उत्साहाने साजरा केलेला आहे आणि खरंच सगळ्यांनी अ, सगळ्यांचे प्रतिसाद बघून खूप बरं वाटतं.
आपण चांगलं समजून घ्याल असे आशा.
इथे भजन मंडळी भजन झालं आणि सर्व महिलांनी इथे येऊन अ, शुभेच्छा दिली, त्यांना आम्ही दिल्या, त्याबद्दल खरंच बरं वाटतं. आणि त्या इथे आल्या, त्यांचे मी आभार मानते आणि पुढच्या वर्षी अ, साहेबांना नगरसेवक म्हणून निवडून आल्यावर आणल्यावर आपण खूप छान पद्धतीने अजून मोठी पद्धतीने दिवाळी करू. इथेच थांबते.
काव्या जाधव, वि- महिला विधानसभा अध्यक्ष. अ, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, महिला मंडळातर्फे आणि पुरुष मंडळातर्फे. अ, इथे ज्या पद्धतीने कार्यक्रम सादर करण्यात आला, भजन मंडळीने अतिशय सुंदर पद्धतीने गायन गायलं आणि अ, एक पाडवा पहाट जशी असते तशी पाडवा संध्याकाळ ह्याप्रमाणे साजरी करण्यात आली आणि एकदम अतिउत्साहाचं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. त्याच पद्धतीने जसं अ, दरवर्षीप्रमाणे काही स्वीट्स वगैरे देतात, त्याच पद्धतीने इथे उदयदादा आणि नंदिनी वहिनी यांच्या मार्फत त्यांनी सगळ्यांनी अ, जे काही स्वीट्स कॉन्ट्रीब्युशन दिलेले आहे, अ, त्या त्याचंच अ, हार्दिक अभिनंदन आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
शांत, प्रेमळ व्यक्तिमत्व आणि दिलदार माणूस म्हणायला सांगितलं तर संजय उदय जाधव. त्यांचे भाऊ देखील इथं बसलेले आहेत का, त्यांनी संगीताचा आनंद देत असतात आणि आम्हाला देखील नेहमी सहकार्य करत असतात.
काय असतं, एक भक्तिमय वातावरण एक वेगळं असतं. जर तुम्ही बघितलं तर अ, बरेच सारे फेस्टिवल आपण सा साजरा केले जातात, बरेच सारे उत्सव असतात किंवा नाईट क्लब असतात, पण एक भक्ती सागरचा ब- अ, आनंद एक वेगळा असतो जर बघायला गेलं तर.
तर ते सभाध्यक्ष सालाबादाप्रमाणे ही मंडळी कार्यक्रम आयोजित करत असतात. सांज दिवाळी आणि त्याचा हा आनंद आपण उपभोगत आहोत.
आणि त्या त्या पद्धतीने जसं आपण आपलं एक मन अ, समाधानी असतं आणि व आसपासचं वातावरण एक समाधानी किंवा शांततापूर्वक आणि भक्तिसागर अ, पसरला जातो त्या.
घे.
घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, हे नाम विठोबाचे.